नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. Simple कुकिंगमधून मी बोलते. मी बहुतेक तुम्हाला डाएट रेसिपी दाखवण्याचा माझा प्रयास असतो. या डाएट रेसिपी खूप काही चटकदार नसतात, आपल्यालाच त्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन करावं लागतं. पण या रेसिपी खूप पुराण्या पारंपरिक आहेत हे मात्र खरं. तर आता आपण आज जी डाएट रेसिपी पाहणार आहोत त्याला आम्ही ज्वारीचा पोप्या म्हणतो. ज्वारीचा पोप्या काय आहे ही भानगड, चला बघूया. ज्वारीचा पोप्या करण्यासाठी मला सगळ्यात आधी लागणार आहे ते हे ज्वारीचं पीठ. हे मी तुम्हाला दाखवलं. हे ज्वारीचं पीठ मी घेतलं आहे. ज्वारीच्या पिठाबरोबर मला यामध्ये काय लागणार आहे ते सांगते तुम्हाला. हिंग, हळद, तीळ, कसुरी मेथी, मीठ, चिली फ्लेक्स आणि ही कोथिंबीर. आता हे जे चीज आहे हे मी मुलांसाठी घेतलं आहे. आमच्या वेळेस चीज वगैरेचा प्रकार नव्हता, कसुरी मेथीचाही प्रकार नव्हता. हे दोन गोष्टी आमच्या वेळेस नव्हत्या. हां, तीळ, हळद, हिंग, मीठ आणि ह्या चिली फ्लेक्स मात्र आमच्याकडे हाताने तयार करून केल्या जात होते. कोथिंबीर आणि याच्यामध्ये थोडासा बटाटा मी घालणार आहे. आपल्याला आता ही रेसिपी करताना एक महत्त्वाचं काम जे करायचं आहे ते हे की आपण ही रेसिपी भाजताना तुपात भाजणार आहोत. ही गोड नाही आहे, तिखटच आहे. पण आता बघा, मी हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे. एवढंच ज्वारीचं पीठ मी घेते. तुम्हाला वाटेल हे एवढंसंच आहे, एकतर मला तुम्हाला दाखवायचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे काय की याच्यामध्ये बटाटा जातो. हा बटाटा उकडून मी किसून घेतला आहे. तर आता हे यामध्ये टाकलं. याच्यामध्ये आपलं नेहमीप्रमाणे आपलं हिंग, कारण बाधू नये पोटाला, मुलांच्या डब्यात आपण देणार आहोत, घरात आपल्याकडे सगळेजण खाणार आहेत नाश्त्यासाठी. तुमच्याकडे जेवढी माणसं आहेत तेवढं पीठ आणि बटाटा अंदाजाने घ्या. आता हे हळद, तिळाचा नेहमी मी आग्रह करते कारण तिळामुळे आपली हाडं मजबूत होतात, कॅल्शियम मुलांच्या पोटात खूप जातं. त्यामुळे मी हे तीळ जवळपास याच्यात 4 चमचे टाकलेले आहेत. कसुरी मेथी थोडी, बरं हे डाएटवाल्यांनाही चालतं म्हणून ही थोडी कसुरी मेथी. त्यानंतर यामध्ये मी टाकलं आहे मीठ आणि हे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्सने थोडी तोंडाला चव येते. आता राहिलं आहे चीज, तर हे चीज जे आहे ते मी याच्यामध्ये टाकते. चीज मी आत्ता घेतलं आहे, आमच्या वेळेस काही चीज बीज टाकायची पद्धत नव्हती आणि ते आपलं तव्यावरच आपलं ते करून द्यायचं. हे असं कोथिंबीर घातली की कालवता येत नाही, ती हाताला चिकटते, म्हणून मी जरा कोथिंबीर नंतर घालते. ठीक आहे, आता थोडी कोथिंबीर. एक तर ही छान दिसते आणि कोथिंबीर हवीच. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर मी पाणी थोडंसं गरम करून घेते. या पिठामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. याचा खूप छान वास सुटला आहे, कारण हळद आणि हिंग घातलं म्हणून. आता मला एवढं हे पाणी मला वाटतंय की मी हाताने घेऊ नये, हे थोडंसं मळून झालं की तुम्हाला दाखवते मी. हे पीठ माझं छान मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं चिकणं करायसाठी मी थोडंसं वरून तेल टाकलं आहे, कारण मग तो पोप्या मला हातावर वळता आला पाहिजे म्हणून, दुसरं काही नाही. बस.
आता याचे मी 1, 2 आणि 3 गोळे करून घेतले. हा अतिशय खमंग लागतो. पोरांच्या डब्यात तुम्हाला ज्वारीच्या पिठाचा हा पोप्या देता येतो. याला पोप्याच म्हणतात ते मी तुम्हाला सांगितलं. आता मधनं पण त्याला थोडंसं दाबून छान अगदी असं एकजीव करून घ्यायचं. मी याच्याखाली गॅस लावते आणि साधारणपणे त्याला हीट जास्तच लागते, त्यामुळे तो मोठ्या गॅसवरच तो पोप्या जरा मोठ्या गॅसवरच करते. अगदी शेवटी शेवटी थोडं त्याला हीट कमी करायची. तर आता हे काठ असे वळून घ्यायचे. पोरांच्या डब्यात हा पोप्या दिला तर ते अगदी आनंदाने खातात, घरी पण खातात. आता मी याच्यामध्ये चीज बीज घातलं आहे, त्याची चव छानच लागणार आहे, वाईट कशाला लागेल. आणि त्यांना हल्लीच्या पोरांना चीज शिवाय तर होतच नाही, कोणाचंही लेकरू असो ते गरिबाचं असो तरी. तर त्यामुळे आजकाल हां, मी लहान असताना याच्यात तूप घालून तो भाजल्या जात असे. मी थोडंसं तूपही याच्यामध्ये तुमच्यासमोर घातलं आहे. हा खायला खरोखरच उत्तम लागतो, चवच वेगळी. किंवा मी लहानपणी खाल्ला असेल म्हणून मला फार ते आवडत असेल असं पण असू शकतं. बघा आता तुम्ही, तो असा छान खमंग होतो पोप्या, छान लाल लाल झाला आहे. गॅस मोठा ठेवायचा, गॅस करायचा नाही आणि यात काहीही टाकायचं नाही, रवा नाही, बेसन नाही, काही नाही. जे लोक कंप्लीट डाएटवर आहेत, घरात आर्थरायटिसवाले पेशंट असतील तर त्यांच्यासाठी हा पोप्या उत्तम आहे. आता मी मीडियम गॅस करते कारण तवा हवा तसा तापलेला आहे. हे बघा कसं छान लालसर हे दिसतंय आणि चीजमुळे हा आता फुगेल पण.
डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसीपी अतिशय उत्तम आहे. यामध्ये सगळ्याच गोष्टी आहे. आपण तीळ टाकलेला आहे, आपण कसुरी मेथी टाकली आहे आणि तीळ मुद्दाम टाकायचे कारण तिळामुळे याला फार सुंदर चव येते आणि हा खरंच छान लागतो. म्हणजे मी सांगते, वारंवार सांगते, कारण माझ्या लहानपणी मी हा पोप्या खाल्लेला आहे. बहुतेक तर म्हणजे आजी वेळेवर गरम गरम तुला पोप्या करून देते. पहिले त्या पोप्या शब्दानेच मी अट्रॅक्ट झाले होते आणि नंतर खाल्ल्यानंतर तर काय अगदी कॉलेजला गेल्यावरही तिच्याकडे गेल्यानंतर ती म्हणायची, काय देऊ आजी पोप्या करणं, लहान आहेस का आता, पण तो पोप्या मला करून मिळायचा. तर हा झाला ज्वारीचा पोप्या. हे एक एक झाले की आपण आपल्या डिशमध्ये काढून घेऊया. त्याला छान खमंग भाजायचं. गॅस कमी करते कारण मला चुलीवर हा खूप छान भाजला जातो, निखाऱ्यावर अशीच त्याची वाफ निघते, पण त्याला असं छान म्हणजे आपण म्हणतो ना स्मोकी फ्लेवर, तो खूप असतो. आता याच्यात कुठनं स्मोकी फ्लेवर देणार असं झालं आहे ते. बट ठीक आहे, हे चांगलं झालं आहे, म्हणजे कडक झालं आहे, चांगलं कडक झालं आहे. थोडा अजून इकडनं करून घेते, पण तुपातच हा भाजायचा. तूप त्यांनी छान पिलेलं आहे आणि छान थोडासा असा फुगला आहे, टापूसला आहे, फुगला नाही म्हणता येणार, टापूसला आहे, पण आपण काही ते थापत नाही. हे अजून थोडंसं खालून कडक करून घेते आणि मग आपण काढूया याच्यात आपल्या डिशमध्ये. छान त्यात कस्तुरी मेथीचा वास छान आलेला आहे. आता दुसरा टाकते. मध्ये जास्त तो जाड नको. आता याला होऊन दे. हे दोन्ही झाले की मी तुम्हाला दाखवते, दोन्ही भाजून झाले की.
आपला ज्वारीचा पिठाचा पोप्या खूप छान तयार झाला आहे. मी इथे सॉस ठेवला आहे. आमच्या वेळेस काही सॉस बीस नव्हतं, सरळपैकी आंब्याच्या लोणच्याची फोड याच्यासोबत ठेवली जायची वाटीमध्ये किंवा छोट्या डिशमध्ये, आणि तो खार सगळा त्याच्यासोबत पोप्या आम्ही लावून खायचो, तोच आम्ही शाळेत घेऊन जायचो. आता तुम्ही ज्यांना नाही खायचं आहे लोणचं त्या लोकांसाठी हा नुसता असाही देऊ शकता. याच्यावर एक लोण्याचा गोळा असा टाकला की खूप छान दिसतो. धन्यवाद. तुम्हाला जर आज माझी ही पोप्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. काय आहे, ही खूप जुनी रेसिपी आहे आणि हा पोप्या आजीचा फुगायचा, माझा फुगला नाही कारण मी करतेही खूप वर्षाने. आणि चुलीवर तिचं पीठ मळायची तिची पद्धतही वेगळी होती. परात घेऊन खूप त्याच्यावर घासून ते पीठ मळत असे आणि ते पीठ मळून अर्धा तास वेगळं बाजूला ठेवलं जाईल. आपण इथे काहीही केलेलं नाही आहे ते. आणि तव्यावर, त्या लोखंडी तव्यावर जेव्हा तो पोप्या ती टाकायची आणि तूप टाकायची, तो असा टुम्म फुगायचा आणि नंतर ती सरळ वैलावर म्हणजे त्या कोळशावर, लाकडाच्या कोळशावर तो टाकत असे आणि त्याची फार छान चव येते. हा पोप्या ज्या लहान मुलांना दात येत असतात किंवा जे खातात त्यांच्यासाठी, ज्यांचा अन्नप्राशन विधी झाला आहे, दात आले आहेत आणि ते खातात, त्या लोकांसाठी हा पोप्या केला जातो. पण याच्यामध्ये मसाले काहीच टाकत नाही, नुसतं तूप, मीठ, ज्वारीचं पीठ रगडून रगडून भिजवायचं आणि तो पोप्या तव्यावर तुपावर भाजायचा, नंतर निखाऱ्यावर टाकायचा आणि नंतर निखाऱ्याची रात झटून त्या लहान मुलाच्या हातात दिला जात असे. तर असा हा पोप्या, खूप जुनी रेसिपी मी तुम्हाला सांगितली आहे. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर भेजिए. धन्यवाद.